आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
पिंपळनेरात एकवीस कोटींच्या रस्त्यावर पहिल्या पावसात पडले खड्डे, अधिकाऱ्यांचे मात्र दुर्लक्ष. पिंपळनेर शहरातून जाणाऱ्या रस्त्याचे निकृष्ट दर्जाच्या कामांमुळे नागरिकांचे जिने हराम झाले असून सटाणाकडे जाणाऱ्या रस्त्याचे नुकतेच सुमारे महिन्याभरापूर्वी पूर्ण झालेल्या कोट्यावधींच्या निधीतून झालेले हे काम अवघ्या महिन्याभरातच उद्ध्वस्त झाले आहे. रस्त्याच्या पृष्ठभागावरून थरच नाहीसा झाल्याचं चित्र स्पष्ट दिसत असून यामुळे वाहन चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. रस्ते विकास नव्हे, अपयशाचे प्रतीक. या रस्त्याचे उद्घाटन काही आठवड्यांपूर्वीच झाल्याची आठवण करून देत स्थानिक नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे की हा रस्ता म्हणजे भ्रष्टाचाराची साक्ष आहे. कोट्यवधी रुपये खर्चूनही जर रस्ता पहिल्याच पावसात खराब होत असेल तर ते काम करताना कोणती सामग्री वापरण्यात आली, कोणत्या अभियंत्याने क्लिअरन्स दिला, ठेकेदार अभियंता दोघंही जबाबदार, काळ्या यादीत नावं टाका. या संपूर्ण प्रकाराची तातडीने चौकशी करून संबंधित ठेकेदार व विभागीय अभियंता यांची जबाबदारी निश्चित करून त्यांची नावे काळ्या यादीत टाकण्याची मागणी होत आहे. नागरिकांना चांगल्या पायाभूत सेवा सुविधा मिळाव्यात यासाठी शासन कोट्यावधी रुपये खर्च करते. जनतेच्याच पैशातून ही विकास कामे होत असतात. मात्र जिकडे तिकडे खादाड वृत्ती फोफावली असल्याने निकृष्ट विकासाचा डोलारा उभा राहत आहे. पिंपळनेरातही याचा अनुभव येत आहे. गेल्याच महिन्यात एम एस आर टी सीकडून पिंपळनेर येथील जेटी पॉईंट ते चौफुलीपर्यंतचा दीड किलोमीटरचा रस्ता करण्यात आला. त्यासाठी तब्बल एकवीस कोटी रुपये खर्ची करण्यात आले. मात्र पहिल्याच पावसात या रस्त्याची धुळदाण उडाली आहे. नागरिकांच्या वाट्याला पुन्हा खड्डेमय रस्ता आल्याने जनतेतून प्रचंड संताप व्यक्त होत आहे. संबंधित ठेकेदारावर व अभियंतावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पिंपळनेर येथील नागरिकांनी केली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी अक्षय पानपाटील, साक्री.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.